जय शिवराय मित्रांनो. आणि धुई, धुके किंवा वातावरणातील पावसासंदर्भात या रेकॉर्डिंगमध्ये प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतलेला आहे. हे रेकॉर्डिंग शांतपणे ऐकून इतरही शेतकरी बांधवांना पाठवायचे आहे. तर बघा, सिस्टम असा आहे, नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, शहादा जवळपास लगातार पुढचे दहा दिवस धुळीचा जोर आणि कंचित का होईना आणि काही ठिकाणी बऱ्याच प्रकारे ढगाळलेली परिस्थिती कायम राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये धुळीचा जोर हा कायम आहे. फक्त सात, आठ आणि नऊ या तारखेला काही प्रमाणात कमी झाल्यासारखा वाटेल, पण त्या दिवशीसुद्धा आहे. मराठवाडा आणि विदर्भात धुळीची लेअर सहा तारखेपर्यंत कायम टिकून राहणार आहे. आठ तारखेला, सात आणि आठ तारखेला काही प्रमाणात कमी झाल्यासारखी वाटेल, पण परिस्थिती दहा अकरा तारखेला खूप वाढणार आहे. मित्रांनो, आता परत एकदा आपण एक शेड्यूल बघूयात. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब मोठ्या प्रमाणात सक्रिय होतोय. आठ नऊ तारखेला हा कमी दाब जास्त तीव्र होणार आहे. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये जसं की तमिळनाडू, केरळ वगैरे भागांमध्ये, आंध्र प्रदेशात पावसाचा जोर वाढणार आहे. पण डब्ल्यू डी कमकुवत असल्यामुळे ही लेअर जी आहे ढगाळ वातावरणाची किंवा बाष्पयुक्त वा वाऱ्याची, धुळीची आणि धुक्याची, ही परत आणखीन तीव्र, यापेक्षाही तीव्र वाढण्याची भीती आहे. अकरा आणि बारा जानेवारी तसेच आपण दहा तारखेपासून जरी सांगितलं तरी ठीक आहे, कारण की दहा ते बारा तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये विशेषतः दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये धुळीची लेवल हद्दपार देखील होणार आहे. अंधुकपणा, व्हिजिबिलिटी कमी, म्हणजे पूर्णपणे असं ब्लर वातावरण देखील ह्या तारखांना पाहायला मिळणार आहे. खरं तर स्ट्रगल राहील आंबा उत्पादक शेतकरी, त्यानंतर कांदा उत्पादक शेतकरी आणि अन्य पिका उत्पादक शेतकऱ्यांना धुळीचा परिणाम गंभीर अशा स्वरूपाचा होऊ शकतो. हरभरा पिकांवरती देखील फुलांची संख्यामध्ये किंवा फुलगळीमध्ये प्रमाण वाढण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे उपाययोजना मी तुम्हाला पहिलेही सांगितलं ज्या करायच्या आहेत त्या करा, किंवा अधिक माहिती आपल्या ॲप्लिकेशनवरती आपण आज संध्याकाळी सव्वा सात किंवा साडेसात वाजता ॲक्च्युली घेणार आहोत. ज्याने ॲप्लिकेशनवरती आपला रजिस्टर केला आहे त्यांना तो मेसेज ऑटोमॅटिक पडणार देखील आहे. यूट्यूबसुद्धा आणि फेसबुकसुद्धा, इन्स्टासह सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपला आजचा लाईव्ह असणार आहे. पण विशेष विनंती अशी आहे, या वातावरणामध्ये ज्या तूर उत्पादक शेतकरी तूर काढणीसाठी वेग धरलेला आहे यांना बाधक असं वातावरण नाही आहे. मी पहिलेही रेकॉर्डिंगमध्ये किंवा आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये सांगितलं आहे की चार दोन सितुडे किंवा एखाद्याच ठिकाणी पेनवणीपेक्षाही कमी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत जिल्ह्यामध्ये दोन चार गावांना, पण या व्यतिरिक्त मोठी सिस्टम ह्या उद्याच्या दिवस तरी नाही आहे.
पुढे सुद्धा दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा जानेवारीपर्यंत देखील धोका नाही. गारपीट किंवा गारपीट सदृश्य वातावरण ही सिस्टम नाही आहे. फक्त धुई आणि अंधुक वातावरण हा परिणाम हा सतरा तारखेपर्यंतही कायम राहू शकतो. आता थंडी संदर्भात अनेक ठिकाणची थंडी ही संध्याकाळची म्हणा किंवा सकाळच्याही थंडीमध्ये बराचसा फरक पडलेला आहे. चौदा जानेवारीपासून गरमीची लेवल आणखीन तीव्र होते आणि त्यापासून सुद्धा उष्णतेचा प्रभाव आणि सकाळचा थंडीचा कडकपणा मागील महिन्याच्या तुलनेत जो आता कमी झालेला आहे तो आणखीन कमी होण्याचे चान्सेस याच्यामध्ये भरपूर आहे. आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत बऱ्याचशा गोष्टी आपण लाईव्हच्या माध्यमातून आज घेणार आहोत. ही रेकॉर्डिंग प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये पाठवा. आता थोडंसं विस्तृत स्वरूपामध्ये किंवा थोडक्यामध्ये आपण विभागावाईज बघूयात, म्हणजे तुम्हाला अजूनही स्पष्ट समजेल. तारखेनुसार लक्ष द्या. दक्षिण महाराष्ट्रामध्ये जी काही धुई चालू आहे ती सातला कमी होईल, पण मात्र दहा, अकरा, बाराला ती सर्वाधिक जास्त महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये त्या भागामध्ये जास्त राहणार आहे. त्यानंतर मराठवाडा सेम कंडिशन, जो दक्षिण महाराष्ट्र आहे ती सेम कंडिशन आहे. त्यानंतर विदर्भ आणि खानदेश त्यांना आठ तारखेपर्यंत ढगाळलेली परिस्थिती राहील. नंतरही आहे खानदेशामध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, पण त्याची लेवल जी आहे ती इतर विभागाच्या तुलनेमध्ये कमी अधिक प्रमाणात राहील, पण नुकसान मात्र धुईचं जे होणार आहे ते त्यामध्ये दिसणार आहे. विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मध्य विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ गडचिरोलीसह धुईचा परिणाम पुढचा जास्त असणार आहे बारा तारखेचा आणि अकरा तारखेचा. तर जय शिवराय, धन्यवाद.